एच आय व्ही पेशंट्स किंवा कुठल्याही भयंकर दुर्धर आजाराचे पेशंटसाठी फार महत्त्वाची वाक्य आहे. तुम्ही त्या आजाराला ॲक्सेप्ट केलं असेल की आता झालं आहे, त्याला काय करायचं, पण जर तुम्ही त्याचा बाऊ केला की आता आपलं काही खरं नाही, आता आपल्याला उठवत नाही, बसवत नाही, झोप येते, थकवा येतो, चक्कर येते, कसं तरी वाटतंय, पोट दुखतंय, थकवा येतो, I B S आहे, हे आहे, ते आहे, कोणाची शुगर लो होते, कोणाचं बी पी लो होतं आहे, आणि मग आता मी कसं करू, काय करू, हातपाय गाळून बसायचं नाही. तुम्ही काय अपंग नाही आहात. मनाने स्ट्रॉंग व्हा, ताट बसा, दोन पायांमध्ये अंतर ठेवा, एकदम ताट बसायचं आणि माइंड एकदम असं पॉझिटिव्ह करायचं. या जगामध्ये डायबिटीसने खंगणारे खूप आहेत. शुगरच लो होते आणि शुगरच हाय होती आहे, H B A one C eight आणि अकरा आणि बारा शुगर एकदम चारशे आणि पाचशे, त्यांना तर जास्त धोका आहे एच आय व्ही माणसापेक्षा. एच आय व्हीमध्ये निदान स्टॅबिलिटी तरी आहे आणि कित्येक लोकांना तरी बाकीचं काही जाणवत नाही, फक्त एखाद्या वेळेस थकवा जाणवतो एच आय व्हीमध्ये. बाकी ते चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ वर्ष जगणारे मी स्वतःहून पाहिले जवळून, जेव्हा गोळ्या पण नव्हत्या मिळत त्यावेळेपासून ती लोकं अजून व्यवस्थित आहेत. तर एच आय व्हीने घाबरू नका, एच आय व्हीला घाबरू नका, कॅन्सरला घाबरू नका, डायबिटीसला घाबरू नका, आजाराचा बाऊ करू नका. त्या बाऊ केल्यामुळे तुम्ही खंगून जाता, आता माझं काय होणार, ज्योतिषाला विचारणार, माझं काही खरं नाही बाबा, बघ माझ्या हातावरनं काय सांगता येते. त्यांचं त्यांना बऱ्याच ज्योतिषांना कळत नाही, तर तुमचं कधी कळायचं आणि कशाला त्याचा एवढा बाऊ करायचा, आणि जरी त्याने काही सांगितलं तर ते होईल कशावरनं, व्हायलाच पाहिजे का ते. मन आपलं खराब झालं की आपोआप त्या गोष्टी घडतात. ॲक्सि जर ॲक्सिडेंट कधी होतो, माणसाच्या मनात आलं ना आता माझं काही खरं नाही, तर ॲक्सिडेंट होतो, आपोआप पडतो तो, कारण मनात आल्यामुळे. तर जरी लिहिलेलं असेल कुठे काही तर ते आपल्याला काही देणे घेणे व्हायची गोष्ट होणार आहे, पण आपण पॉझिटिव्हली त्याला तोंड दिलं पाहिजे. आता माझं खरं नाही, मग ज्योतिष कोण बघत बसलंय, कोण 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 काही हे करतंय ते.